रामकृष्ण हरी मंडळी, हे बघा, आज व्हिडिओ बनवण्याचं विशेष कारण म्हणजे तुम्हाला अजून पंधरा ते वीस वर्षानंतर लक्षात येईल की या मातीशिवाय आपलं आयुष्य हे मातीमोल आहे. जरी माती नसेल तर आपण या जगात नसू. कारण की हे बघा, जुन्या काळामध्ये या मातीचं खूप महत्त्व होतं. कारण की जुन्या काळामध्ये या मातीशिवाय काहीच नव्हतं. घर नव्हते, भांडे नव्हते, स्वयंपाक नव्हता, काहीच नाही. म्हणजे जुन्या काळामध्ये मातीचे घरं असायची, मातीच्या चुली असायच्या. एवढंच नाही तर माती चे भांडे तयार करून ते भाजून त्याचं खापर तयार व्हायचं आणि त्या खापराचेच तवे, पातिले आणि दूध तापवायला सुद्धा चरव्या, केळी, पाणी साठवायला, पाणी प्यायला गाडगे, सगळं सगळं मातीचं होतं. आणि त्यावेळेस या मातीचं त्यांना खूप महत्त्व होतं. पण आता हळूहळू काय झालं माहिती आहे का, जग एवढं बदलत चाललं की प्रत्येक गोष्टी नवीन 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 निघत चालल्या आणि त्याच्यामुळे आता आजारही नवीन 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 निघत चालले. ज्या प्रमाणे पहिल्या काळात स्टील, ॲल्युमिनियम, पितळ हे खूप कमी प्रमाणात होतं आणि मातीचं सगळं असायचं. तर त्यावेळेस कसं आहे ना, सगळ्यांना ओढ लागलेली असायची की आता पैसे खर्च करून का होईना पण आपल्या घरात ह्या या धातूचं भांडं यायलाच पाहिजे आणि त्याची आवड असायची. पण आता कुठंतरी प्रत्येक ठिकाणी आणि शहरामध्ये सुद्धा अशी ओढ लागलेली असते की आपल्या घरात एकतरी भाजी बनवायला का होईना खापराचं असावं, म्हणजे त्याच्यातलं चविष्ट लागतं. असं हळूहळू या जुन्या गोष्टीचा ऱ्हास झाला आहे. पण कसं आहे ना, या मातीपासून बनवलेलं आहे. जर चूल का गेली मातीची तर आपण सिमेंटची चूल बनवली, काहींनी तर गॅस शेगडी हे आपण वापरायला लागलो. म्हणजे कुठंतरी ते होतं आहे, मातीशिवाय जेवण आपण बनवू शकतो. भांडे पण खापराचे भांडे गायब झाले तर आपण कुठंतरी स्टीलचे, पितळ या धातूच्या भांड्या भांड्यामध्ये स्वयंपाक बनवू शकतो. आणि त्यातल्या त्यात मातीचे घरं गायब झाले म्हणजे काम कमी झालं आणि मातीचे घरं गायब झाले, काम कमी झालं तर सगळ्यांना आनंद वाटतो. पण कुठंतरी तुम्हाला माहिती आहे का, ज्यावेळेस मातीचे घर होते तेव्हा सगळ्यांना ओढ असायची की सिमेंटचे घर असायला पाहिजे. आता क्वचित ठिकाणी मातीचे घर आढळते. त्यावेळेस सिमेंटचे घर क्वचित ठिकाणी असायचे. पण काय झालं माहिती आहे का, त्या मातीचे घर गायब झाले आणि हजारो वेगवेगळे दुखणे आजार यायला लागले. पहिल्यांदा बघा, पक्षाघात, पॅरालाइस, अर्धांगवायू हे जे असायचं म्हणजे तीनही एकच आहे पण वेगवेगळ्या भाषेत आहे. तर काय व्हायचं त्यावेळेस शेणांनी सारवलेल्या घरामध्ये असायचं ना, तर शरीराला जी ऊब पाहिजे ती भेटायची, त्यामुळे त्यामुळे पॅरालाइज जास्त होतच नव्हता. आणि आता पॅरालाइज जर झाला तर हॉस्पिटलमध्ये घेऊन जाता. पहिले मला आठवतं की माझ्याच आजी सासूला ज्यावेळेस पॅरालाइज झाला तर एवढं तिला उकिरड्यामध्ये पुरलं होतं आणि सारवलेल्या घरामध्ये ठेवलं जायचं. आता पेशंटला जरी म्हणलं तरी ते सारवलेलं घर भेटत नाही, कारण की कोणी ठेवलंच नाही ना. पण कसं असतं ना, जे जुनं होतं ते सोनं होतं. सांगायचं तात्पर्य एवढंच की मी फक्त मातीचं महत्त्व सांगत आहे. म्हणजे मातीचं महत्त्व आता श ते मातीचं घर जरी गेलं तर सिमेंटच्या घरात आपण राहू शकतो, मातीचे भांडे संपले तरी आपण खाऊ शकतो, चूल जरी नसली तर गॅसवरचं खाऊ शकतो. त्याच्यामुळे या मातीची किंमत हळूहळू एवढी कमी होत चालली की विचारूच नका. पण तुम्ही जरा विचार केलाय का, या मातीमुळे काय झालं, मातीची किंमत कमी झाली तर बऱ्याच ठिकाणी या शेतामध्ये मोठमोठे इमारती बांधताय, तिथं कंपन्या सुरू झाल्या आहे. जर विचार करा, जर ही मातीच नाही राहिली तर मातीचं आपण सगळं घेऊ शकतो, पण मातीशिवाय कोणतंच पीक उगू शकत नाही. याचा कधी कोणी विचारच केला नाही. पण पंधरा ते वीस वर्षानंतर तुम्हाला मातीचं मोल कळेल, कारण की तुम्ही एखाद्या हॉलमध्ये, एखाद्या घरामध्ये पिकू शकता, पण तिथं तुम्हाला कुंड्या जरी कुंड्यात जरी तुम्हाला काही उगवायचं असेल तर त्या कुंड्यामध्ये माती पाहिजे असते, बरोबर ना? त्याच्यामुळे ह्या मातीची आताच तुम्ही किंमत करा आणि होता होईपर्यंत जेवढं शक्य होईल तेवढं ही शेती टिकवून ठेवा, बरोबर ना?